नमस्कार ताई, जयश्री ताई नमस्कार. बोला, आपलं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. मी कुठून? जळगावातून आहे ताई, मी जळगावातून आहे. जळगाव जिल्हा आहे माझा, त्यामध्ये एक खेडगाव आहे. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई. जय महाराष्ट्र. एक एक आहे मला मुलगी. बोला, तुम्हाला पण एक मुलगी आहे का? तीन वर्षाची आहे ताई माझी मुलगी, तीन वर्षाची. काय ताई? लाईक काय लाईक केलं का? <laughs> Thank you ताई, thank you thank you. Subscribe पण करून घ्या ताई, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कस काय? का बरं हो ताई? नाही लागणार भांडणं, मला आवडत नाही भांडण. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ताई. हा, कुठून आहात ताई तुम्ही? कोल्हापूर. अच्छा अच्छा. जय महाराष्ट्र ताई. कोल्हापूरच्या हातावर महाराष्ट्रामधल्याच आहे ना. बोला ताई, उपवास आहे का? हरतालिका. Thank you ताई, मनापासून thank you. उपवास आहे का ताई आज? हरतालिका. असं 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 असं. ठीक आहे, लावू. पण माझी मुलगी शाळेतच जात नाही अजून. तिचं वय भरलं नाही, म्हणजे पूर्ण तीन वर्ष झाले नाहीत. अकराव्या महिन्यात तिचं पूर्ण तीन वर्ष होतील, तेव्हा तिला मी शाळेत टाकेल. नंतर शाळेत टाकल्यानंतर तुम्ही पण तुमच्या मुलीला शाळेत टाका. नंतर शाळेत टाकल्यानंतर पर्दा लावू त्यांची. ठीक आहे.
अच्छा अच्छा. राम राम. राम राम, जय महाराष्ट्र. कुठून? गोपू भाई, गोपू भाऊ कुठून? पाठक, गोपू पाठक. राम राम. बोला, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? बोला ताई. माझी पण लहानच आहे, वय भरलं नाही अजून म्हणून शाळेत टाकलं नाही. अमरावती, जय महाराष्ट्र. लाईक करून द्या भाऊ आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चालेल चालेल, कुठे आणू तिला? का तुम्ही येणार आमच्या घरी? चालेल, लावू कुस्ती लावू, ठीक आहे. भाऊ मी जळगाव जिल्हा आहे माझा, खेड्यामध्ये राहते का? जळगाव जिल्ह्यामध्ये एक खेडगाव आहे तुराटखेडा, तिथं राहतो आम्ही. लावू कुस्ती ताई, नक्की लावू. बघू कोण कोण जास्त कुस्ती खेळत. माझी शांत नाही बरं, लय आगाव आहे. मला तर बोलते, manisha चहा बनव ग लवकर, असं बोलते मला. बोला भाऊ, गोपू भाऊ बोला. नाही, आपली नाही होणार, आपली नाही होणार. त्या दोघीलाच करू देऊ आपण कशाला कबाब में हड्डी. तुमचं पण चॅनल आहे का ताई? जयश्री ताई, तुमचं पण चॅनल आहे का? गोपू भाऊ बोला ना. अमरावतीचे भाऊ बोला. नाही, ठीक आहे ठीक आहे. काय करतात ताई काम? हाऊस वाईफ मी पण शेतामध्ये करते मी. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. आताचे मुलंच तसे आहेत, काय करणार? ऐकतच नाही, दिमागाला ताण देऊन ठेवते.
तुम्ही एका दिवशी रातला आले होते लाईव्हवर ताई, बोलतच नव्हते. मी किती बोलत होते, ताई बोला, जयश्री ताई बोला. आता तुमच्या मुलीला बघितलं तेव्हाच मी बोलेल, अगोदर काय बोलणार? कोण जिंकेल? <laughs> आता तुमची मुलगी माझ्या मुलीपेक्षा शेराला सव्वा शेर असेल तर ती जिंकेल. <laughs> काम झाले ताई? दादा काय काम करते ताई? दादा काय काम करतेत? काय नाही, काय नाही ना होत मग. चेष्टा केली तर काय हरकत नाही ना, काय नाही होत बोला. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. बाकी काय चाललं? एक दिवशी रात्रीला लाईव्हवर आले होते तुम्ही, बोलतच नाही होते. मी ताई बोला, जयश्री ताई बोला असं बोलत होते, पण तुम्ही काही बोललेच नाही. करू द्या ना मग. चांगलं असतं, कधी कधी भांडावं लागतं, कधी कधी हसावं लागतं. माझी मुलगी बघितली का ताई तुम्ही? बघितली का? तिला कधी कधी घेते लाईव्ह वर व्हिडिओ मध्ये, ती ऐकत नाही तर माझ्या मांडीवर येऊन बसते ना, तर कधी कधी बोलते मग, हॅलो हॅलो मावशी, हॅलो मावशी बोलत राहते. कुठल्या पण ताई आल्या लाईव्हवर की त्यांना बोलत राहते. एक पुण्याची ताई आहे, खूप चांगल्या आहेत त्या, खूप मला सपोर्ट करतात. त्यांना हॅलो मावशी, हॅलो मावशी असं करत राहते. लाईव्हच लावू लाईव्हलाच लावू का कुस्ती? काय बोलताय समजलं नाही. लाईव्हच लावू ग म्हणजे लाईव्हलाच कुस्ती लावत का? <laughs> समजलं नाही काही, सॉरी.
लाईव्हला लाईव्हला बघितलं का माझ्या मुलीला तुम्ही कधी? अच्छा अच्छा, चालेल चालेल. चालेल, लावू. पण तुमची दिदी दिसणारच नाही ना हिला. लाईव्हला लावली असती लाईव्हलाच कुस्ती, पण हि ती दिसणार नाही ना, दिसल्या पाहिजे ना. एकूण एकीला दिसल्या तरच कुस्ती लागल. जेवण झालं का ताई?